इचलकरंजी येथील शालेय व महाविद्यालय शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींना जमियात उलमा महाराष्ट्र यांच्याकडून शिक्षणासाठी आर्थिक मदतीचा धनादेश देण्यात आला. नुकताच जमियत उलमा जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने येथील रोशन मस्जिद, जवाहरनगर, इचलकरंजी येथे संघटनेचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये इचलकरंजी येथील गरीब कुटुंबातील कुमारी अल्फिया खुदबुद्दीन इनामदार व कुमार श्रेयस अरुण कुडचे या विद्यार्थ्यांना प्रत्येक 15,000 रुपयांची त्यांच्या पुढील शिक्षणासाठी मदत म्हणून धनादेश देण्यात आला. सदरचा धनादेश उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी समाजातील प्रमुख मंडळी व पालक उपस्थित होते. मुस्लिम समाजासाठी काम करणाऱ्या जमियात उलमा नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत सर्व धर्म समभाव, बंधुता आणि मानवता यांचा संदेश आपल्या कार्यातून देत असून राष्ट्रहितही जोपासण्याचा प्रयत्न करत असते. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष हाफिज मैनुद्दीन, जनरल सेक्रेटरी मौलाना मुजीब काश्मी, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष मौलाना अब्दुल मुजीब पेंढारी, जिल्हा जॉईंट सेक्रेटरी हाफिज लियाकत जमादार, इचलकरंजी उपाध्यक्ष मौलाना शोएब, जॉईंट सेक्रेटरी मौलाना इनुस, इचलकरंजी शहर उपाध्यक्ष मौलाना सईद, उपाध्यक्ष हफीज बशीर, खजिनदार हफीज शहानवाज, हफीज जाफर, इम्तियाज म्हैसाळे सर, मुसा अली मुल्ला सर, हाजी अरीफ पटेल सर, ताजुद्दीन फकीर, नजीर खलिफा, मनसूर डफेदार, कोल्हापूर जिल्हा मीडिया संपर्क प्रमुख व महालक्ष्मी टाइम्सचे जिल्हा पत्रकार हबीब शेख दर्जी आदी उपस्थित होते.